Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
आज काही वृत्तवाहिनीवर बातम्या प्रसारित झालेल्या आहेत, ज्यामध्ये संभाजीनगर शहरामध्ये ई व्ही एम हॅक करणारा आरोपी मारुती ढाकणे हा यांना अटक करण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भात पोलीस विभाग सखोलपणे चौकशी करत आहे. प्राथमिक माहितीनुसार त्याचं बी ए शिक्षण झालेलं आहे. तंत्रज्ञान किंवा विज्ञानाशी त्याचा काही संबंध नाही आहे. सखोलमध्ये पोलीस विभाग चौकशी करत आहेत, पण आमच्याकडे जे काम चालू आहे निवडणूक विभागाच्या मार्फत इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन तयार करण्याचं जे कामकाज चालू आहे, आज मी सं तीन असेंब्ली सेगमेंटला स्वतः सकाळपासून फिरलेलो आहे. प्रत्येक ठिकाणी जाऊन स्वतः मी तिथल्या कामकाजाची खात्री केलेली आहे. या घडलेल्या घटनेशी आणि ई व्ही एमच्या कुठलाही अर्थार्थी काही संबंध नाही आहे. संपूर्ण ई व्ही एम हे अतिशय सुरक्षितपणे उमेदवार किंवा त्यांचे एजंट यांच्या उपस्थितीमध्ये तयार करण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे कुठल्याही अफवेला कोणी बळी पडू नये. त्या आरोपीला जे अटक झालेली आहे तो अतिशय भामटा असल्याचं प्रथमदर्शनी निदर्शनास आलेलं आहे. त्याच्या त्या कृत्याशी आणि प्रत्यक्ष ई व्ही एमशी कुठलाही अर्थार्थी संबंध नाही आहे, सुतराम सुद्धा संबंध नाही आहे. त्यामुळं आपण सर्वांनी निश्चिंत राहावं असं जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणून मी आपल्याला विनम्र आवाहन करतो.